शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं आणि स्वतः बांधलेली कलमं. जे मागील व्हिडिओमध्ये आपण केशर आंबा 225 रुपयानं घरपोच येतो आहे, 5 किलोची बॅग, डबल बाट आणि ओरिजिनल कोकणातील केशर आंबा, स्वतः बांधलेली कलमं हे बघू शकतो आपण. 6,500 रोपं होती, आता 2,500 रोपं फक्त राहिलेले आहेत. पूर्ण जे प्लॉट खाली होत चाललेला आहे. बरेच शेतकरी बंधू बुकिंग करूया करूया म्हणून जे वेळ घालवतात, तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो की डेली माझं लोडिंग असल्यामुळं महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी नर्सरी, त्यामुळं आंबा संपत आलेला आहे, बघू शकतो आपण. तर आजचं लोडिंग चाललं आहे. श्री साहेबराव नातू काळे, सेवानिवृत्त शिक्षक आहेत, मुक्काम पोस्ट भोसे, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डबल बाटा केशर आंबा या लागवडीची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. केशर आंबा डबल बाटा 5 किलोच्या बॅगमधील ओरिजिनल कोकणातील केशर आंबा, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, रोप लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळे सरांची जी रोपं लोडिंग चाललेलं आहे त्याचा लाईव्ह व्हिडिओ बघत आहोत. हा आंबा जर म्हटलं तर केशर आंबा जर म्हटलं तर ही जी लागवड अंतर आपण 12 बाय 6, 12 बाय 8, 14 बाय 8, 9 बाय 6, 10 बाय 6 शेतकरी बंधूंनी लागवड करताना पूर्व पश्चिम करायची आहे, जेणेकरून सूर्यप्रकाश चांगला मिळेल, त्यामुळं रोपांच्यामध्ये वाढ चांगली होईल आणि रोगाचा किडीचा प्रादुर्भाव होणार नाही. कोणतीही फळबाग लागवड करताना पूर्व पश्चिमच करायची आहे. दोन ओळीतील अंतर आपण 12 बाय 6वरती केली तर दोन ओळीतलं 12 फूट, दोन रोपातलं 6 फूट अंतर या पद्धतीने नियोजन करायचं आहे. केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन वाढत जाणारी जात, त्याचबरोबर रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे डबल बाट आहे. आता डबल बाट म्हणजे काय हे आज आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. डबल बाट म्हणजे दोन कुया एकत्र करून जे कलम आपण 5 किलोच्या बॅगमध्ये बनवलेलं आहे, ह्याचा फायदा की रोपं झपाट्यानं वाढतात, अगदी एकच वर्षात उत्पादन घेता येतं. आता ही जी लागवड महाराष्ट्रात आपली 70,000 एकरवरती लागवड आहे आणि ही जी रोपं आहेत ती रोप लावू नका माधोबा, ठेवा बाजूला. आता खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जातं आहे, कारण गाडी भरताना स्वतः मी असतो आहे. त्यामुळं अशी जी रोपं आहेत ही रोपं लोडिंग जे होत असतात ही माझ्या देखरेखीखाली होत असतात. केशर आंबा जर म्हटलं तर झपाट्यानं वाढणारी रोपांची जी ग्रोथ आहे ही डबल बाटामध्ये मिळते आणि कीड रोगाला बळी पडत नाही. याचं कारण दोन कुया एकत्र आल्यामुळं त्याला दोन बाटा बोलतो आपण. दोन बाटा एकत्र आल्यामुळे रोपाची वाढ फास्ट होत्या. ह्याची लाईव्ह उदाहरणं जर म्हटलं तर आपल्याला सोलापूर, सांगली, सातारा, त्याचबरोबर परभणी, जालना या सर्व ठिकाणी आपल्या लागवडी झाले आहेत आणि शेतकरी बंधूंनी चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. केशर आंबा जर म्हटलं तर हा प्रत्येक वर्षी आंबा लवकर येतो. आंबा हा दरवर्षी उत्पादन वाढत जातं आणि इस्रायल पद्धत, सदन पद्धत, घन पद्धत, जो देश कमी क्षेत्रफळ असून तिथं मशिनरी काम करतात आणि आपल्या देशामध्ये क्षेत्रफळ जास्त आहे तरी माणसं काम करतात, हा दोन्हीतला फरक आहे. तर इस्रायल पद्धतीनं आंबा लागवड याला सदन पद्धत, अल्ट्रा हायडेन्सिटी म्हणतात, जिची लागवड आपण 12 बाय 8 वरती, 6 वरती, 14 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 आणि अलीकडेच माझी लागवड 7 बाय 3 फुटावरती एकरामध्ये 2750 रोपं लावून एका झाडाला आपण 12 ते 15 किलो माल शेतकरी बंधूंना ह्या वर्षी काढून दिलेला आहे. तर ही जे शेतकरी बंधूंना नवीन आहेत त्यांना मी 12 बाय 8 वरती लागवडचं नियोजन देतो आहे. जे माझे जुने शेतकरी आहेत त्यांना मी 7 बाय 3 फुटावरती लावून एका झाडाला आपण 12 ते 15 किलो माल काढलेला आहे पहिल्याच वर्षी. तर शेतकरी बंधूंनी हे व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, संपूर्ण व्हिडिओ पाहायचे आहेत. रोप लागवडीपासून आपल्याला जे सर्व नियोजन दिलं जातं, त्याचबरोबर कल्टार कधी वापरायचा आहे हे सर्व आपल्याला प्लॅनिंग दिलं जातं. तर शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर ही रोपं घरपोच येतात. त्याचबरोबर आता रोप लावते वेळी 12 फुटावर जर आपण ट्रॅक्टरनं किंवा JCBनं चर मारले असेल तर त्या चरीमध्ये माती आणि गाळाची किंवा शेणखत हे सर्व भरून आपण रोपं लावते वेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर <coughs> दुसऱ्या व सातव्या दिवशी माधवबा ते रोप बाहेर जाते, शेंडा बघा त्या कुठे घ्यायचा. तर ही जी रोपं आहेत ही खड्ड्यामध्ये लावताना सर्व हे माती टाकून मिक्स करायचं आहे, चारी बाजूला विभागलं पाहिजे. त्याचबरोबर सगळं मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावते वेळी आपल्याला खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकायचं आहे आणि पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 इंच आळवून द्यायचे आहे. 1 किलो ह्युमिक ॲसिड, 1 किलो 12 61 आणि 250 ग्रॅम 22 टीन 200 लिटर पाण्यामध्ये आळवणी करायची आहे. सातव्या दिवशी परत आळवणी करायची आहे आणि एक महिन्यानंतर झाडाचा शेंडा कट करायचा आहे. तर शेंडा कट करताना शेतकरी बंधूंनी रोपाचा जो भाग आहे हा काळा झालेला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या बोटाचं पेर आहे एवढं अंतर ठेवून इथून कट मारायचं आणि इथं 3 पानं काढायची आहेत. असं केल्यामुळं आणि त्याचबरोबर शेंडा कट केल्यानंतर त्याला बोर्डोची किंवा बुरशीनाशकची फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर DAP 50 gram ring पद्धतीनं गोल सर्कल करून खत घालायचं आणि मातीची भर लावायची. अशा प्रकारचं नियोजन केलं तर आपल्याला रोपाची वाढ झपाट्यानं होत्या
पण आता उतराय पाहिजे खाली तो.
आणि त्याचबरोबर आपल्याला सर्व जे शेंडा कट केल्यानंतर कीटकनाशक, बुरशीनाशक फवारणी हे सर्व नियोजन दिलेलं आहे. त्याचबरोबर एक महिन्यानंतर DAP दिल्यानंतर परत आपण कीटकनाशक, बुरशीनाशक ही अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घ्यायची आहे. असं केल्यामुळे रोपाची वाढ आपल्याला चांगली मिळते. डबल बाटा जे कलम आहे ते फास्ट वाढतं आणि उत्पादन आपल्याला एकच वर्षात चालू होतं. तर शेतकरी बंधूंना पुढच्या वर्षी याला आपण कल्टार 1 मिली 1 लिटर पाण्याला घेऊन 1 लिटर घेऊन आपल्याला प्रत्येक झाडाला 1 मिली 1 ते 1.5 लिटर पाणी 1 फुटावरती गोल सर्कल करून खत द्यायचं, आळवून द्यायचं, खोडावरती वतायचं, फवारणी करायचं. असं केल्यामुळे आंबा आपल्याला लवकर घेता येतो. बरेच शेतकरी बंधू पाऊस चालू असला बंद झाला तरी पाणी देतात, तर पाणी हे बंद करायचं असतं, त्यावेळी झाडाला मोहर लवकर येतो. अशा प्रकारे नियोजन केलं तर आपल्याला रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन बघू शकतो आपण. श्री साहेबराव काळे सर सेवानिवृत्त शिक्षक आहेत आणि सरांनी यावर्षी जमीन घेऊन डेव्हलप करून त्यामध्ये पेरू, त्याचबरोबर केशर आंबा डबल वाट हे जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतो आपण. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.